आज आपण जाशी गावामध्ये जाशी ग्रामपंचायतपासून दहिवडी ते मार्डी रस्त्यालगत जाशी पाटी येथे शाळेच्या मुलांची गैरसोय होते, हे मी स्वतः पालक म्हणून इथं आज माझ्या निदर्शनास आलेले आहे. या मुलांच्या शैक्षणिक धोरणासाठी जाशी ते दहिवडी 22 ते 25 किलोमीटर रनिंग रनिंग आहे. तरी पण जाशी ग्रामपंचायतने वेळोवेळी STबद्दल तक्रार देऊनही ST डेपोतील डेपो मॅनेजर आणि त्यांचे वरिष्ठ जाशी गावाबद्दलच त्यांची कुचंबना करतात आणि ST वेळेत सोडत नाहीत. शाळेंच्या मुलांचं अतिशय नुकसान होत आहे आणि त्यांना कोणत्याही प्रकारचं शिक्षण घेण्यासाठी दहिवडी ITI college असेल किंवा दहिवडी कॉलेज असेल, महात्मा गांधी कॉलेज असेल, इथं जावं लागतंय आणि त्या कॉलेजचं टायमिंग सकाळी 8:30 वाजताच आहे. ST येते 9ला आणि तिथं पोचते 9:30ला आणि मुलांना तिथं कॉलेजमध्ये सुद्धा ॲडमिशन दिलं जात नाही. पुन्हा त्यांचं आता जवळजवळ 2 ते 3 महिने अतोनात नुकसान होत आहे. ह्या गोष्टी आम्ही जाशी ग्रामपंचायत सरपंच यांना वेळोवेळी त्यांच्या कानावर घातल्या, त्यांना माहिती दिली. त्यानुसार त्यांनी डेपो मॅनेजरचे वेळोवेळी भेटी घेऊन त्यांना मार्गदर्शन केलं आणि जाशीबद्दल गाडी सोडण्याचे कन्व्हिन्स केलं. तरी पण वरिष्ठ अधिकारी, डेपो मॅनेजर त्यांना दाद देत नाहीत आणि कोणत्याही प्रकारची अडचण दूर करत नाहीत. तर विद्यार्थ्यांचं अतोनात नुकसान होतंय. सध्या रस्त्याचं काम चालू आहे, पण तरी पण आमची मागणी काय आहे? कॉलेजच्या मुलांसाठी, शाळेच्या मुलांसाठी ST वेळेत सोडावी, शाळेचं नुकसान होऊ नये. तसं जर रस्त्याचं काम आहे, ते कारण आम्हाला देत आहेत की रस्त्याचं काम चालू आहे, आम्ही ST सोडत नाही. तरी पण आम्हाला गोंदवले मार्गे जाशीला गाडी येऊ शकते, दुसरी गाडी कुठेही पोचू शकत नाही. दुसरी गाडी अधूनमधून कुठल्याही मार्गे आली तरी जाशीला येऊ शकत नाही. तर ही माझी एक शोककळा व्यक्त मी करत आहे आणि मुलांच्याबद्दल त्यांचं नुकसान होऊ नये ही माझं अतोनात
मुलीबद्दल मुलीबद्दल
प्रयत्न आहेत. तुम्ही बोला.